आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शाळा तपासण्यासाठी राज्यभर विशेष समित्यांची नियुक्ती ह्या शासन निर्णयाची अंमलबजावणी होणार. आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. तीन जानेवारी दोन हजार सव्वीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli Sir Classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. आपण समोर शासन निर्णयसुद्धा पाहणार आहोत. राज्यातील अनुदानित, अंशतः अनुदानित प्राथमिक शाळांमधील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी तसेच शाळा मान्यता, संच मान्यता, शिक्षक शिक्षकेतर पदे, अनुदान व उपस्थिती ह्याबाबत सखोल पडताळणी करण्याच्या उद्देशाने राज्य शासनाने विशेष तपासणी स्था समित्यांची स्थापना केली आहे. या संदर्भात पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार अंमलबजावणी पत्र दोन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी जारी करण्यात आले आहे. सदोतीस तपासणी समित्यांची रचना. या निर्णयानुसार संपूर्ण महाराष्ट्रातील सदोतीस तपासणी समित्या स्थापन करण्यात आल्या आहेत. प्रत्येक समितीत शिक्षण निरीक्षक, शिक्षणाधिकारी माध्यमिक, उपशिक्षणाधिकारी माध्यमिक, सारासीस विभागातील अधीक्षक गट ब यांचा समावेश आहे. प्रत्येक समितीला दोन जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली असून मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, नागपूर आदी सर्व विभागांचा समावेश करण्यात आला आहे. शाळा तपासणी दरम्यान काय तपासले जाणार? शासनाने शाळा तपासणीसाठी सविस्तर तपासणी प्रपत्र चेकलिस्ट निश्चित केली आहे. त्यामध्ये प्रमुख मुद्दे पुढीलप्रमाणे आहे. शाळा प्रत्यक्ष मंजूर ठिकाणी सुरू आहे किंवा नाही, शाळा स्थलांतर संस्था अंतर हस्तांतरणास मान्यता देण्यात आहे का, शाळा मान्यता व संच मान्यता दोन हजार चोवीस पंचवीसनुसार मंजूर पदसंख्या, प्रत्यक्ष कार्यरत शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी आणि मंजूर पदांचा मेळ, अनुदानास पात्र तुकड्या वर्ग शाखा स्वयंअर्थसहाय्यित तर नाहीत ना, शिक्षक शिक्षकेतर नियुक्ती आदेश रुजू अहवाल, वैयक्तिक मान्यता, शालार्थ I D मान्यता व नोंदी, आरक्षण धोरणाची अंमलबजावणी, विद्यार्थ्यांची पटसंख्या हे त्याने आहे. शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी एन पी एसमध्ये समाविष्ट आहेत किंवा नाहीत, विद्यार्थी व कर्मचारी उपस्थिती बायोमेट्रिक किंवा फेस रिक रिकग्निशन प्रणालीने नोंदवली जाते का? तेरा मे दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार विद्यार्थी सुरक्षा उपाययोजनेची अंमलबजावणी, टप्पा अनुदानासाठी प्रस्तावित कर्मचाऱ्यांनाच अनुदान दिले आहे का, अशा सविस्तर तपासणी केली जाणार आहे. अहवाल सादर करणे बंधनकारक. तपासणी पूर्ण केल्यानंतर संबंधित समितीने तपासणी अधिकाऱ्याचे स्पष्ट अभिप्राय, स्वाक्षरी, नाव, पदनामासह अहवाल सादर करणे बंधनकारक राहणार आहे. या अहवालाच्या आधारे चुकीच्या नोंदी, बनावट मान्यता, जादा पदे, अनधिकृत अनुदान यावर कारवाई होण्याची शक्यता आहे.
हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक, शेअर आणि Akil Tamboli Sir Classes चॅनलला सबस्क्राईब करा. शिक्षण क्षेत्रात खळबळ. या तपासणी मोहिमेमुळे राज्यातील अनेक शाळा व्यवस्थापन, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी वर्गात खळबळ उडाली आहे. विशेषतः संचमान्यता, अनुदान व शालार्थ नोंदीमध्ये त्रुटी असलेल्या शाळांवर कठोर कारवाई होणार असल्याचे संकेत शासनाने दिले आहे. जी आर पाहूया. दोन हजार दोन जानेवारी दोन हजार सव्वीसचा पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या शासनाच्या निर्णयाची अंमलबजावणीबाबत थोडक्यात स्पष्टीकरण ह्या परिपत्रकाद्वारे आपण केलेले आहे. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli Sir Class.